नमस्कार, मी प्राजक्ता. स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये सुतार पक्षी, ज्याला इंग्लिशमध्ये वुडपेकर या नावाने ओळखले जाते, तर या अतिशय सुंदर दिसणाऱ्या पक्षाबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर या पक्षाची माहिती बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सुतार पक्षी हा एक आकर्षक दिसणारा पक्षी आहे. सुतार पक्ष्यांचा समावेश पिसिफॉर्मिस गणाच्या पिसिडी कुलात केला जातो. या कुलात सुमारे 30 प्रजाती आणि सुमारे 200 जाती आढळून येतात. भारतात सुतार पक्षाच्या सुमारे 13 प्रजाती आणि 23 जाती आढळून येतात. यांपैकी सोनेरी पाठीचा सुतार पक्षी डायनोपियम बेंगॉलेन्सिस भारतात सर्वत्र आढळतो. सदाहरित वनांमध्ये, झाडाझुडपांत, आमराईमध्ये, नारळांच्या बागांमध्ये, शुष्क प्रदेशांमध्ये तसेच शहरात देखील त्याचा वावर आढळतो. अन्न मिळवण्यासाठी तसेच घरटे करण्यासाठी तो एखाद्या सुताराप्रमाणे झाडाच्या खोडावर ठक ठक असा आवाज करीत लाकूड पोखरतो आणि घरटे तयार करतो, म्हणून त्याला सुतार पक्षी हे नाव पडले असावे. सोनेरी पाठीच्या सुतार पक्षाच्या शरीराची लांबी 26 ते 29 सेंटीमीटर असते. पोटाकडील भाग पांढरा असून त्यावर लहान काळे पांढरे पट्टे असतात. डोक्याचा भाग पांढरा असून गळा व मानेची बाजू काळी असते. डोळ्यांचा भाग राखाडी असतो. प्रौढ नर सुतार पक्षाच्या डोक्यावर लाल तुरा असतो. मादीच्या तुऱ्याचा पुढचा भाग पांढरा तर मागचा भाग लाल असतो. चोच सरळ व टोकदार असते. सुतार पक्ष्यांचा प्रजनन काळ ऋतुमानानुसार बदलतो. या काळात ते घरटे बनवताना दिसतात. एखाद्या खोडात मोठे जमिनीला समांतर बीळ तयार करून ते घरटे म्हणून वापरतात. मादी चकचकीत पांढऱ्या रंगाची 3 अंडी घालते. सुमारे 11 दिवसांनी अंडी फोडून पिले बाहेर येतात. पिले 20 दिवसांनी घरट्याबाहेर पडतात. भारतात सुतार पक्षाच्या अन्य काही जाती सर्वत्र दिसून येतात. सुतार पक्षी हा पर्यावरणाचा एक अविभाज्य भाग आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त या पक्षाचे संवर्धन आणि संरक्षण केले पाहिजे, अन्यथा त्याच्या काही प्रजाती नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. याचे मुख्य कारण म्हणजे अतोनात होणारी वृक्षतोड व मानवी हस्तक्षेप यांमुळे पक्ष्यांना खूप धोका निर्माण होत आहे. याविषयी आपण जागरूक असणे फार गरजेचे आहे.
तुम्ही कधी प्रत्यक्षात हा पक्षी बघितलाय का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच या पक्षाबद्दल तुम्हाला या व्यतिरिक्त अजून काही माहिती असेल तर ती कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून ती माहिती मला सुद्धा कळेल. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.